मराठी भाषा आपल्या अभिमानाची, जिव्हाळ्याची आणि आपली ओळख सांगणारी भाषा. महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी बोललंच पाहिजे किंवा मराठीवर प्रेम असलंच पाहिजे असं आपण म्हणतो. दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन आपण साजरा करतो. मात्र मराठी भाषेचा मानसन्मान खऱ्या अर्थानं वाढला असेल तर तो आज. मराठी भाषेला अखेर अभिजात भाषेचा दर्जा जाहीर करण्यात आला असून याबाबतची अधिसूचना केंद्र सरकारकडून जारी करण्यात आली आहे. मराठी भाषेचा आणि मराठी माणसांचा हा सगळ्यात मोठा विजय म्हणावा लागेल. त्याची कारण म्हणजे काही महिन्यात मराठी माणसावर झालेल्या अत्याचाराच्या हल्ल्याच्या घटना. महाराष्ट्रात येऊन मराठी माणसावर दादागिरी करण्याची, मराठी भाषेला कवडीमोल किंमत देण्याची हिंमत आणि माजुरडेपणा नेमका येतो तरी कुठून? यासाठी जबाबदार कोण आहे? सरकार कमी पडतंय की मराठी माणूस मागे हटतोय? त्याचाच हा सगळा आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. महाराष्ट्रात येऊन मराठी माणसावर आणि मराठी भाषेवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न चाललाय असं आम्ही म्हणतोय. त्याची काही कारणं तपासायची असतील तर मागच्या काही महिन्यात घडलेल्या गोष्टी पाहाव्या लागतील. त्यातील पहिली घटना घडली ती म्हणजे कल्याणमध्ये. कल्याणमधील अजमेरा हाईट सोसायटीत रहिवासी व एम टी डी सीचा कर्मचारी अखिलेश शुक्ला आणि त्याच्या पत्नीनं वादातून मराठी माणसाला शिवीगाळ करत मारहाण केली. या प्रकरणामुळं मराठी माणसामध्ये संतापाची लाट उसळली. प्रकरण चांगलंच तापल्यानंतर आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याला तात्काळ निलंबित करण्यात आलं. जे कल्याणमध्ये घडलं त्याचीच प्रकारची घटना पुण्यात देखील पाहायला मिळाली. पुण्यातील वाकडेवाडी परिसरातील एअरटेलच्या कार्यालयात हिंदीत बोलायचं, मराठीत बोललं तर कामावरून काढून टाकेल अशा शब्दात टीम लीडर शहाबाज अहमद यानं कर्मचाऱ्यांना दिल्या होत्या. तसंच गेले तीन महिने सदर मराठी कर्मचाऱ्यांचा पगार त्यानं केला नाहीये. एवढंच नाही तर मनसेकडे तक्रार करू असं कर्मचाऱ्यांनी म्हटलं असता कोणसी भी सेना लेके आओ, नहीं बोलता मराठी असं म्हणत माजुरडेपणा दाखवला. त्यानंतर मनसेनं आपल्या स्टाईलनं शहाबाज अहमदला चोप दिला. मुंबऱ्यात सुद्धा असंच काहीसं घडलं. मुंबऱ्यात एका एकवीस वर्षीय तरुण या भागात एका फळ विक्रेत्याकडे फळं खरेदी करण्यासाठी गेला होता. तेव्हा फळ विक्रेत्यानं हिंदीत संवाद सुरू केल्यावर सदर तरुणानं त्याला मराठीत बोला असं सांगितलं होतं. त्यावरून फळ विक्रेता आणि तरुणामध्ये वाद झाला. फळ विक्रेत्यानं त्याच्या इतर सहकाऱ्यांना बोलवलं. आसपास गर्दी जमा झाली. या सगळ्यांनी मिळून सदर तरुणाला कान पकडून माफी मागायला भाग पाडलं. तसंच त्याला शिवीगाळ सुद्धा करण्यात आली. अशा एक ना अनेक घटना सातत्यानं घडतायत. बेळगावमध्ये मराठी माणसावर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनाही काही नव्या नाहीयेत. सांगायचं तात्पर्य हेच की महाराष्ट्रात येऊन मराठी माणसावर माजुरडेपणा करायच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. त्याला काही कारणं सुद्धा आहेत. त्यातील पहिलं आणि महत्वाचं कारण म्हणजे मराठी भाषा आणि मराठी माणसाचा वापर फक्त राजकारणासाठी करण्यात आला. uddhav thackerayची शिवसेना असो, राज ठाकरेंची मनसे असो, भाजप असो वा एकनाथ शिंदेची शिंदे सेना असो, मराठी माणसाचा कळवळा आणि पुळका असल्याचं सर्व सांगत असतात आणि मराठी मतांचं राजकारण करत असतात. नुकतंच महाराष्ट्राच्या विधान परिषद बोलताना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलं की कुठल्याही परिस्थितीत मराठी माणसावर अन्याय होऊ देणार नाहीये.
मात्र मराठी माणसावर अन्याय सहन करणार नाही असं सगळेजण बोलत असतात, पण मराठी माणसाच्या संरक्षणासाठी ठोस अशी भूमिका आतापर्यंत कुठल्याही सरकारनं घेतलेली नाहीये, हे सुद्धा वास्तव आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातही बिगर मराठी राजकारण्यांची संख्या वर्षानुवर्ष वाढत असल्याचं चित्र दिसतंय. गुजराती, उत्तर भारतीय, मारवाडी नेत्यांना संधी मिळताना दिसते. या नेत्यांना नाराज करू नये यासाठी अनेक मराठी नेत्यांवर अन्याय झाल्याच्याही घटना आहेत. मुंबईसारख्या शहरात मराठी माणसाचा टक्का दिवसेंदिवस कमी होतोय. या उलट गुजराती, मारवाडी लोकांचा भरणा महाराष्ट्रामध्ये जास्त वाढलाय. त्यामुळेच मराठी माणसावर दादागिरी करण्याची, माजुरडेपणा दाखवण्याच्या घटना सातत्याने घडताना दिसत आहेत. खास करून mumbai आणि उपनगरात अशा घटनांनी मराठी माणूस आणि महाराष्ट्र धर्म धोक्यात आलेला दिसतोय. आजकाल मुंबईसारख्या शहरात गेलं तर आधी हिंदी बोलायला लागते. समोरचा माणूस हिंदीत बोलला तर आपणही त्याचा मान ठेवून हिंदीत बोलतो. मराठी माणसानं भाषेच्या बाबतीत नेहमीच सर्वसमावेशक अशी भूमिका घेतली. हीच भूमिका मराठी माणसाच्या अंगलटी येताना आता दिसते. दुसरीकडे ज्याप्रमाणे बंगाली, तमिळ, कन्नड भाषिकांनी आपल्या भाषेचा स्तर जपला आणि मानसन्मान वाढवला, त्याच पद्धतीनं काम आपल्या मराठी नेत्यांना जमलं नाहीये किंवा त्या दृष्टीनं पावलं टाकली नाहीयेत, ही सुद्धा खेदाची बाब आहे. आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय खरा, तसं जी आर देखील संबंधित मंत्र्याकडून जाहीर करण्यात आले. पण जर चौका चौकात ते मुंबईसारख्या आर्थिक राजधानीत भाषेच्या मुद्द्यावरून मराठी माणसांची हेळसांड होत असेल तर या अभिजात दर्जाचं नेमकं करायचं तरी काय, हा देखील प्रश्न तुमच्या आमच्या सामान्य मराठी माणसांच्या मनात आल्याशिवाय राहणार नाहीये. परप्रांतीयांची मुजोरी दिवसेंदिवस वाढत जात असताना मराठी माणसानं स्वतःची माय मराठी जपण्यासाठी आता नेमकं करायचं तरी काय अशी अवस्था झाली. बाकी तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात हे नेमकं जे काही चाललंय त्याला जबाबदार कोण आहे? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.